शेतकऱ्यांसाठी खुशखबर आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी हो हे आहे कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अलनाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा ड्रोनद्वारे फवारणी आणि तीही अगदी माफक दरात पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट म्हणजेच सोने पे सुहागा हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक श्रम आरोग्य वेळ पैसे आणि औषधांची ही बचत शिवाय सुरक्षेची हमी तेव्हा आजच संपर्क करा अलनाई फार्मर प्रोड्युसर कंपनी संगमने अतिक्रमण काढण्याची मोहीम ही शासनाद्वारे वेगवेगळ्या शासनाच्या वेगवेगळ्या विभागांद्वारे चालू आहे ठीक आहे कायद्याप्रमाणे अतिक्रमण काढण्याला कोणाचा विरोध नाही परंतु मात्र हे अतिक्रमण काढत असताना काही ठराविक लोकांना न्याय काही ठराविक लोकांवर अन्याय देखील मोठ्या प्रमाणात होताना दिसून येत आहे खरं गोर अतिक्रमण काढण्याच्या आधी या प्रशासनाने या जिल्ह्यातले जे धरदांडगे असतील पुढारे असतील आमदार खासदार असतील यांचे अतिक्रमण जर आधी काढले असते त्यांना जर व्यवस्थित त्या ठिकाणी जमीन दोस्त केले असते आणि नंतर बाकीच्यांवर केलं असतं तर खर तो एक पथदर्शी उदाहरण नगर जिल्ह्याचं झालं असतं माझ्याकडे एक जबाब आहे दोन हजार साधारणपणे तारीख दोन हजार साधारणपणे बावीस ची वगैरे दिसतीये याच्यामध्ये जबाब लिहून देणार शिवाजी भानुदास कर्डिले यांनी एक मंडलात यांना महसूल विभागाला एक जबाब लिहून दिलेला आहे त्यांचं स्वतःच जे घर आहे जिथं ते राहतात त्या घरासंदर्भात ते अनधिकृत बांधकाम असल्याची तक्रार होती त्या संदर्भात त्यांचा ज्यावेळेस पंचनामा झाला त्यावेळेस त्यांनी स्वतः लिहून दिलेला जबाब आज माझ्याकडे मी तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवतो त्यातलं फक्त शेवटचा पॅरेग्राफ चार पाच वेळी मी वास्तूपूर्ण पूर्ण वाजून आपला वेळ घेत नाही मान्य सहायक संचालक नगर रचना अहमदनगर यांनी मंजूर केलेल्या रेखांकनाप्रमाणे शेतघराच्या तळमजल्याचे बांधकाम केलेले आहे त्यांचं जे शेतघर म्हणून फार्म हाऊस म्हणून जे सध्या तिथं राहतात त्याची जे काही बांधकाम परवानगी सहाय्यक संचालक टाउन प्लॅनिंग कडनं जे काय नकाशे लेआउट मंजूर केले होते त्यानुसार त्यांनी बोलले की त्यानुसार बांधकाम केलेले आहे तथापि प्रत्यक्ष जागेवर पहिल्या मजल्याचे म्हणजे फर्स्ट शेतकऱ्याच्या वरती जो वरचा मजला आहे पहिल्या मजल्याचे केलेल्या बांधकामाचे सुधारित बांधकाम नकाशे तयार करून मान्य उपविभागीय अधिकारी म्हणजे प्रांत नगर यांचे बांधकाम परवानगी मिळणे कामी प्रकरण सादर करणार आहे म्हणजे हे घर जवळपास दहा पंधरा वर्षापूर्वी बांधलेलं आहे दोन हजार बावीस मध्ये ते महोदय सांगतात की मी तळ मजला जो आहे हा नियमित आहे पण वरच्या मजल्याचं बांधकाम तेच सांगतात की माझं अनधिकृत आहे त्याच्या बांधकाम परवानगीसाठी मी सादर केलेलं आहे पण नाही म्हणत आहे सादर करणार आहे असं त्यांच्या जबाब लिहून दिला सदरचा जबाब मी सांगितल्याप्रमाणे लिखित करण्यात आलो असून तो खरावा बरोबर आहे जबाब लिहून देणार शिवाजीराव हे दे हे इथं माझ्याकडे दे तुम्हाला देखील करतो त्याचबरोबर माझ्या माहितीप्रमाणे मला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार त्या घराचं जे बांधकाम आहे ते बुरानगर आणि नागर देवळे शिव रस्ता जो आहे या शिव रस्ता मध्ये देखील अतिक्रमण करून हे बांधकाम आहे हे माझ्या माहितीनुसार मला मिळालेली माहिती याची देखील प्रशासनानं खरं आधी चौकशी करावी आ नागर देवळे बुरानगर शिव रस्ता आहे तो बंद करून तिथं घराच्या शेडचं बांधकाम हे नी त्याच फार्म हाऊस मध्ये जे काय बांधकाम आहे त्या रस्त्यावर देखील झाल्याची माहिती माझ्याकडे आहे आणि मग जर या जिल्ह्यातले आमदार ज्यांच्याकडं तीन लाख लोकांचं जे प्रतिनिधित्व करतात अशांचं घर अनियमित आहे म्हणजे बांधकाम परवानगी नसताना बांधलेलं घर आहे ते पण दहा बारा वर्षापूर्वी त्यांनी जबाब लिहून दिलेला आहे त्याचबरोबर ते घर जर रस्त्यामध्ये आहे तर खरं या बांधकामावरती प्रशासन का कारवाई करत नाही या जिल्ह्यातल्या मी तर म्हणतो सगळ्याच आमदार खासदार काय असतील असतील या लोकांचे खरं आधी अतिक्रमण पाडावेत आणि नंतर सर्वसामान्य आमच्या पोटावरती हातावरती हाता पोट असलेला गोरगरीब व्यावसायिक आहे त्यांच्याकडे नंतर यावं सुरुवात मात्र या सगळ्या अशा पुढऱ्यांपासून लबाड पुढऱ्यांपासून खरं सुरुवात ही प्रशासनानं केली पाहिजे परंतु मात्र हे सध्याच हे जिल्हा प्रशासन हे सगळ्या या पुढाऱ्यांच्या हातचं खरे घरकाम करणारे घरगडी आहेत त्यांच्या अशा प्रमाणे सध्या ते वागतायत त्या बुरानगर मध्ये देवीचे जे तुळजापूरच्या देवीचे भगत आहेत त्यांचं एक बांधकाम त्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त लावून ते, ते सगळं दीड कोटीचं बांधकाम पाडलं दीड कोटीचं वास्तविक पाहता मला मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी बांधकाम परवानगीसाठी रितसर अर्ज केला त्या टाउन प्लॅनिंगने त्यांचे नकाशे सगळे व्यवस्थित ओके आहेत म्हणून पुढे महसूल विभाग अधिकाऱ्यांकडे पाठवले हो मंजुरी द्यायचं काम प्रांतांकडे असतं दोन वर्ष झाले प्रांतांकडे फाईल पडली ना रिजेक्ट केले ना मंजूर केले अशा वेळेस कायद्यानुसार नव्वद दिवसानंतर जर परवानगी दिली नाही तर ती दिलेली आहे असं ग्राह्य धरावं लागतं म्हणजे एका अर्थानं ते अधिकृत बांधकाम असताना देखील मोठा फौजपाटा लावून ते पाडलं आणि सर्वात दुःखाची खेदाची बाब म्हणजे देवीच्या प्रवेशद्वाराचं जे नाव होतं कमान होती ती देखील त्यांनी त्या ठिकाणी पाडलेली आहे पण मात्र यांचं स्वतः लिहून दिलेलं बांधकाम आहे ते मात्र प्रशासन त्याला कुठलाही धक्का लावत नाही आणि म्हणून जिल्हा प्रशासनामध्ये खरंच धमक जर असेल खरंच तुम्हाला अतिक्रमण पाडायचे असतील सर्वोच्च न्यायालयाचा आदेश पाडायचा तर सुरुवात या जिल्ह्यातल्या सगळ्या आमदार खासदारांच्या अतिक्रमण तपासा त्यांच्या घराची बांधकाम नियमित आहेत की नाही तर तपासा आणि नंतर आमच्या सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी तिथं काय असेल तर कारवाईकडे पुढे जावं खरंच जर हे जिल्हा प्रशासनाकडे अधिकाऱ्यांकडे काहीतरी खरंच कायद्याचा कायदा पाळून जर ते काम करणार असतील तर यांची आधी बांधकाम पाडण्याची धमक दाखवावी उगाच आमच्या सर्वसामान्य गोरगरीब ज्यांनी वर्षानुवर्ष मेहनत करून आज त्यांच्या उपजीविकेचं साधन आहे त्याच्यावरती कारवाई करण्या अगोदर या लोकांच्या बांधकामाला आधी खरं धक्का लावा नंतर इथं हे करावं आणि राहुरी नगरपालिकेचं देखील जे काय अतिक्रमण करायची कारवाई चालू आमचा काही विरोध नाही ठीक आहे नियमाप्रमाणे काय असेल ते करा पण मात्र थोडीशी काहीतरी सहानुभूती थोडीशी माणुसकी बघून याच्यावरती करावं आणि एक न्याय एकाला एक न्याय दुसराला दुसरा न्याय असं न करता सरसकट केलं असं आम्ही काय म्हंटलो असतो पण मात्र काही ठिकाणी तुम्ही काय करता काही ठिकाणी तोंड बघून करता का ने, ने की काय हे कळत नाही आणि म्हणून थोडस सहानुभूतीपूर्वक त्या ठिकाणी विचार करून नगरपालिकेने त्या ठिकाणी कारवाई करावी हा देखील आमचं मागणी आहे त्या लग्न सोहळा म्हंटल की कन्यादान कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हंटल की साई कमल फर्निचर आपल्या बजेट मध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध कपाट शोकेस बेड ड्रेसिंग डायनिंग सोफा सेट या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध याचबरोबर टेबल खुर्ची आराम खुर्ची वॉर्डरोब डबल बेड तसच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजे संगमनेर मधील सायकमल फर्निचर सायकमल फर्निचर इथं ऑर्डर प्रमाणे फर्निचर तयार करून मिळेल आजच भेट द्या सायकमल फर्निचर ला प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते वसंत लॉन्च समोर संगमनेर मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न